कोकणातली गोष्ट आहे त्यामुळे सुदर्शना पडसासारखी चालेल आणि तशीच तुम्हाला दिसेल चार प्रवाहावर काम करण्याची खूप वर्षापासून इच्छा होती जमत नव्हतं योग येत नव्हता कारण सतीश बरोबर सतीश सरांबरोबर मी एक अभिनेता म्हणून एकत्र काम केलं होतं त्याच्यानंतर तो, तो दिग्दर्शक म्हणून होता तेव्हा त्याच्या मी काम केलं आणि आता तो सहा प्रवाहाचं सर्वे सर्व आहे तेव्हा बरोबर काम करते तो उंच फरारी घेत राहायला कधी मी त्याची ताई झाले तर कधी त्याच्या सिनेमातली आई झाले तर आज त्याच्या बरोबर काम करावं ही इच्छा इथे पूर्ण झाली असं मला वाटत आणि तो त्याच्या बरोबरीने मला उंच भरारी घ्यायलाही म्हणजे मी किती वजनदार नावाचे प्रमोशन केलं असलं तरी सुद्धा मी मनाने खूप हलकी आहे त्यामुळे खूप उंच भरायला घेऊ शकेल माझ्या बरोबर तर त्यामुळे हे खूप छान वाटलं आणि गिरीच्या आणि मंदार काम करताना सुद्धा आता जे मी आतापर्यंत जे काही के शूटिंग केलं ऐकून होते दोघांबरोबर तो आर्टिस्ट खूप चांगले आहे खूप वर्ष ते मालिकेमध्ये काम करतात आणि ती मालिका खूप चांगली चालते तर त्यामुळे माझी इच्छा होती याच्यावर काम करायची ती थोडंसं त्याच्यावर काम करताना सुद्धा खूप छान वाटलं मला की त्याच्यावर ना तुम्ही कोण शिकवणार आम्हाला आम्ही बघू काय तेव्हा एका काम करतो ना आम्ही पण जेव्हा मराठी भाषेबद्दल सांगितलं जातं किंवा वेगवेगळे असं कोण मग नाही छान वाटेल असं सांगितलं जातं तेव्हा ते इतक्या आनंदाने स्वीकारतात म्हणजे कुठेतरी वैजवली नसून त्यांना पण ते पटकायचे करतात किंवा अमित बरोबर काम करताना आपोआप ती बेमनेन झुळली गेली काही सांगावं की लागतं फारस की असा तो ठेवूया असं जो करतो ते आपोआप होऊन जात वैभव बरोबर काम करण्याच्या सुद्धा वेळ नाही आली की वेळ लवकरच येईल आणि ठरवून केली न कारण काहीतरी एक छान भूमिका मला होती तीच तीच माईची भूमिका मला नको होती समजून घेणारी सांभाळून घेणारी नको होती एक संधी मला सदिष्टी दिली या सिरियलमध्ये आणि खर तर खूप महिने याच्यात बोलणं होतं पण माझ्याच काही अडचणी होत्या त्यामुळे होत नव्हतं पण दाणेदा पण विखाय खाणेवाना जसं माझं झालं आणि ही मालिका माझ्याच नशिबात होती आणि की मला मिळाली मला आणि खरोखरी भूमिका करताना खूप मजा येते मला हे एका क्षणात ती करावी होते एका क्षणात ती नाही होते अशी माझी भूमिका आहे की करताना लिखाणातन सुद्धा मला खूप मजा येते